महाराष्ट्र राज्याच्या विधानसभांचे निकाल जे आहेत ते काल हाती आलेले आहेत आणि याच निकालांवर बोलण्यासाठी माझ्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू आहेत. भाऊ, कसं पाहता तुम्ही या निकालाकडे?
काय नाही, धर्मयुद्ध होतं. धर्मयुद्धामध्ये फतव्याची राजकारण, इकडे बटेंगे तो कटेंगे, या दोघांच्या लढाईमध्ये आमचा सेवेचा झेंडा हरलेला आहे. राजकारण जिंकलं आणि सेवा हरली असं एकंदरीत चित्र आहे. पण मी काही कोणाला दोष देणार नाही. मला मतदारांनी 4 वेळेस इथं निवडून दिलं. आमचंही काही कमी राहिलं असेल, काही राजकारणाचे डाव आम्ही काही पाहिजे तसे व्यवस्थित फेकल्या गेले नसेल, त्यांना मतदारांना दोष देण्यात काही अर्थ नाही. त्यांचा रिझल्ट आपण स्वीकारला पाहिजे. त्यांनी आपल्याला नाकारलं ते पण आपण स्वीकारलं पाहिजे. आणि आता अधिक थोडं कसं ताकदीनं काम करता येईल, लोकांची सेवा अधिक कशी करता येईल, झेंड्याच्या राजकारणात आम्ही जाणार नाही, तो विषय आम्ही कधी घेणार नाही. सेवेतूनच आणि कामातूनच लोकांचं मत घेण्याचा प्रयत्न करू. मतच नाही तर आशीर्वाद पण घेऊ.
या धर्माचे जे कट्टरतेवादीचं जे राजकारण आहे यामध्ये कुठेतरी शेतकऱ्यांचा कट्टरतावाद हरला असं वाटतं?
शेतकऱ्याचा कट्टरवाद जिवंतच नाही राहिला. आता शेतकरीच नाही राहिला आहे. कोणी शेतकरी मुसलमान झाला, कोणी हिंदू झाला, कोणी तेली झाला, माळी झाला, बारी झाला, पाटील झाला. मुळात शेतकरी म्हणून राहिलाच नाही. त्याला व्यवस्थित धर्मजातीच्या नावानं संपवलं आहे आणि इथं मुद्दे संपले आहे. इथं शिक्षणाचे मुद्दे, गरिबाच्या मुलांना शिक्षण भेटत नाही, ते मुद्दे चर्चेला येत नाही. आरोग्याची व्यवस्था हिंदुस्थानाची ढासळलेली आहे. गरिबाची आरोग्याची सेवा कशी होते, तर लोक दवाखान्यात भरती नाही केलं तर बरं बा, तसा घरी मरू दिला परवडते, अशी अवस्था असताना झेंड्याच्या राजकारणामध्ये हे सगळं जेव्हा येतं, देशाचा पंतप्रधान जर असं म्हणत असेल तर एक है तो सेफ आहे, तर तुम्हाला म्हणायचं काय नेमकं? तेच पंतप्रधान काही अगोदर वर्ष अगोदर असं म्हणायचे का मी हिंदू आणि मुस्लिम असं जर आणेल तर मी ते निवडणूकच लढणार नाही. आणि त्यांना ही वेळ येतं एक है तो सेफ म्हणायची. अर्थात दोनही एकूण हे जे राजकारण होत आहे, काँग्रेसचे एकूण आहे आणि भाजपाकडून आहे, हे दोन्ही या देशाला घातक ठरणार आहे.
काय वाटतं, महायुतीने ज्या योजना लागू केलेल्या होत्या, जे मुद्दे त्यांनी हाती घेतलेले होते, ते कुठेतरी महायुतीच्या पारड्यात पडले?
मला वाटतं त्याचाही काही थोडा फरक आहेच लाडक्या बहिणीचा. कारण त्यांच्या अकाउंटमध्ये जेव्हा 7-7, 10-10 हजार, 21-21 हजार जेव्हा त्यांच्या खात्यात गेला तर ते तसे पैसे लोक निवडणुकीच्या वेळेस पैसे वाटतात का 1000 रुपये घे वोट दे, हे गव्हर्मेंटच्या कोठ्यातून तिथं गेले. आणि आता तिथूनच ते डायरेक्ट भेटल्यानंतर त्यांच्याही मनात आनंद झाला का पैसे भेटन, उद्या काँग्रेस आली तर भेटणार नाही, हे एक भय होतं. आणि आखरी सामान्य माणसाला या सगळ्या व्यवस्थेबाबत काही पडलं नसतं, तो स्वतःचं पाहतं आणि त्यानं ते स्वतःचं का पाहू नये. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ही योजना आणली, शिंदेच्या नेतृत्वात या सरकारला यश भेटलं आणि आता शिंदे मागं राहणार आणि मुख्यमंत्र्यासाठी दुसराच हात मारून जाणार, असंही राजकारण होऊ शकतं. या एकंदरीत सगळ्या याच्यामध्ये व्यक्तिगत स्वार्थ हा माणसाला खूप महत्त्वाचा आहे. आम्ही पहिले सार्वजनिकसाठी लढणारे लोक होतो, देश स्वातंत्र्य व्हायच्या अगोदर देशासाठी लढायचे. आता काही दिवसापूर्वी लोक गावासाठी लढायचे, आता तो म्हणते माल्या घरासाठी स्वतःसाठी लढतंय. हा फरक दिवसांदिवस पडणारच आहे.
काय वाटतं, प्रहार पक्षाची पुढची भूमिका काय असणार?
पाहू आता आम्ही काही जानेवारी महिन्यात किंवा डिसेंबरच्या एंडला एक राजकारणात राहायचं का फक्त समाजकारण करायचं तो विचार करू. राजकारणात आपल्याला एकतर आपल्या झेंड्याचा रंग बदलावा लागेल, नाही तर मग सेवा ठेवून फक्त समाजकारण करावं लागेल. दोनपैकी एक निर्णय घेऊ.
तर हे होते प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चूभाऊ कडू. कॅमेरामन शार्दूल गोळेसह Avkash Borse, Lokmat video, Amravati.